Om Sairam. Sai पालखी एक अनुभव दिवस दुसरा. ब्रह्मांड ते भिवंडी पाईपलाईन ऑफिस आज आमचा स्पॉट आहे बत्तीस किलोमीटरचा. आता सकाळचे पाच वाजलेले, अर्धा तास अवकाश आहे. वेळोवेळी अपडेट देत राहील. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम गाईज. आपली पालखी चालली आहे दत्त जयंती निमित्त शिर्डीला आणि सकाळी सकाळी आपल्याला दत्त माऊलींचं आणि स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे. माझ्याबरोबर तुम्ही दर्शनाचा लाभ घ्यावा. ओम श्री गुरुदेव दत्त. काकांना सकाळी सकाळी फोन कोणाचा आला?
अमोल दादा काहीतरी करतोय तिकडे, दाखवू शकतो सचिन दा जरा कॅमेरा दाखव, दाखव, फिरव ना कॅमेरा, फिरव अमोल दादाकडे फिरव जरा कॅमेरा स्लो मध्ये एकदम. अमोल दादा दोन शब्द बोल. आपल्या सचिन दादाचा पण ब्लॉग चॅनल आहे,
ओम साईराम.
काहीतरी बोल आता.
ओम साईराम.
<laughs>
थांब जरा, आता चाय प्यायलो ना जरा.
इथे भाऊ तुम्ही बघू शकता, पहिला वर्ष आहे इकडे दोन जणांचं, तर खूप जोशात आहे. आता जोश हा तुम्हाला दोन दिवस पाहायला मिळेलच, कारण जोशमध्ये आता हे लोक होश खाणार आहेत. जरा माऱ्या माऱ्या पण होतील टुर्नामेंटमध्ये, बॅटिंगमध्ये कोण विकेट पडेल. बाकी सगळे आता थांबले, दाखव सगळ्यांना चाय बी ते दाखव.
सिगरेट बिगरेट भी
पर्व पहिले,
दुसरा पर्व दुसरे.
बाकीची गँग आहे, दाखव.
हे आमचे सिनियर आहेत,
सुजन दादा
आमचे सिनियर इथे बसले.
नाही, ड्रम नाही आणलंय, ड्रम नाही आणलंय.
करा ना काहीतरी तुमच्याकडे मुवमेंट
हा ड्रमवर पोहोचला. आर्यन Aryan बॅगेत ना कॅश आणणार होता.
Thank you Omkar.
कट करावं लागेल ते.
आर्यन आर्यन बॅगेत ना कॅश आणणार होता.
मला बोलला दिल सच्चा करम अच्छा, बाकी सब मेरे साईनाथ की इच्छा. बोलो.
इसके लिए भागने लगे कर्नाटक आता तो पीछे ही बचा.
वैसा भी कंपेयर होने वाला ना.
मस्के.
अ, sairam मंडळी, अ, साई श्रद्धा मित्र मंडळ वर्ष सत्तावीस, अ, दहिसर ईस्ट इकडून आपली पालखी जाते. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही पालखी आली आहे आपली. अ, तर अ, माझं नाव अमोल शेलार, अ, मी राहायला दहिसर पूर्व उरीपाडा. अ, आमच्या पालखीमध्ये मल्टिपल मंडळ आहेत. अ, अमरस्या झाले, सावरपाडा सार्वजनिक गणेशोत्सव झाला, शिवाज्ञा क्रीडा मंडळ आहे, अ, मग अ, आहेत अशी खूप मंडळ आहेत. अ, सिद्धिविनायक आहे, द्वारकामाई आहे. असे आमच्या एरियातले बाहेरची मंडळ सगळे आम्ही मिळून एकत्र ही पालखी करतो. आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की फक्त दहिसर विभागातली नाही, ब- दहिसर, बोरिवली, विरार, लालबाग मधून सुद्धा आपल्या मंडळात माणसं येतात.
अ, मला लगभग पंधरा वर्ष झाले या मंडळामध्ये, हे माझं सोळावं वर्ष आहे. आणि बाकीच्या पालखीप्रमाणे आपलीही पालखी खूप चांगली आहे. मला असं वाटतं की एकदा तरी प्रत्येक माणसाने एक चांगला एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. आपण पिकनिकला जातो, कुठे जातो, त्याच्यापेक्षा सात दिवस आठ दिवस काढा, इकडे या, तुम्ही स्वतः अनुभव करा. मित्रांबरोबर राहायची मजा, बाबांबरोबर सोबतीला चालायची मजा आणि आपल्या मंडळाचं व्यवस्थापन एवढं चांगलं, नीट आणि क्लीन आहे. आम्ही इतर मंडळ वगैरे पण बघतो, ते पण त्यांचं नो डाऊट, सगळे जे पण बाबांच्या सेवेसाठी येतात त्यांचं सगळ्यांचं चांगलंच असतं. पण आपल्या मंडळामध्ये एवढी चांगली फॅसिलिटी आहे की अ, आपल्याला स्टे पासून, राहण्यापासून प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन. आजच आपल्या मंडळाने टोपी आणि गमछा दिला, बरोबर. तर प्रत्येक पदयात्रीला जे ज्या काही गोष्टी लागतात, टाइम टू टाइम जेवण, टाइम टू टाइम स्पॉटवर पोहोचणं, त्यांचा फॉलोअप घेणं, त्यांना ज्या ज्या नेसेसरी गोष्टी असतात त्या देणं, ते आपल्या मंडळामध्ये प्रॉपर होतं. अ, वरतून अजून काय सांगायचं झालं, आपले माझे असे खूप चांगले असे अनुभव आहेत, हम्म, त्याच्यातले एखाद दुसरे मी शेअर करतो. चांगला अनुभव असा की हम्म, आपल्या पदयात्रेमध्ये जेवढी मुलं येतात ना, ती सगळी म्हणजे कशी आहे, अनुभव मुलं आहेत, त्यांना माहिती आहे की आपण कुठल्या काय कामासाठी जातोय, काय कारणासाठी जातोय. सगळे आपल्या मौजमजेत असतात, सगळ्यांचा एकमेकांना सपोर्ट असतो. कोणी इकडे असं नाही की अरे हे जातोय तर मी का करू, ते जातोय तर, सगळी मुलं आपली सपोर्टिव्ह आहेत, नो डाऊट. आपल्या मंडळामध्ये, आपल्या पालखीमध्ये जेवढी मुलं आहेत ते एकमेकांना मस्त चांगले सहकार्य करतात, एकमेकांची मदत करतात. आणि हा जो चांगुलपणा आहे ना, तो प्रत्येक इकडे मुलांमध्ये, प्रत्येक माणसामध्ये दिसला जातो. हा एक्सपिरियन्स मला तरी वाटतं की सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. वाईट एक्सपिरियन्स सांगायला गेलं तर वाईट असं काहीच नाहीये. हम्म, काही काही जणांचं पहिले वर्ष असतात, काही काही जणांना चांगली वर्ष झालेली असतात. अ, पदयात्रा करणं हे आपल्यावरती म्हणजे आपले मानसिक संतुलन, मग परत आपली क्षमता याच्यावरती पण डिपेंड असतं. काही काही प्रत्येक माणसं सेम वेने चालणार, सेम स्पीडने चालणार हे असं गरजेचं नसतं. प्रत्येक मंडळाकडे जेव्हा पालखी असतात, काही त्यांची मुलं पुढे चालतात, काही मागे चालतात, सगळ्यांच्या आपापले एक्सपिरियन्स आहे. आता सचिन दादाने मला पहिला इंटरव्ह्यूचा चान्स दिलाय. आपल्याकडे आपण दुसरी पण पोरं आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. म्हणजे माझ्यापेक्षा पण खूप जुनी जुनी आपल्याकडे पोरं आहेत ज्यांना वीस वीस बावीस बावीस वर्ष झाली आहेत. अं, याच्या व्यतिरिक्त सांगायला झालं तर तुम्ही अगर बघत असाल, करत असाल, बघत असाल तर एकदा ट्राय करा. सुट्टी घ्या, सुट्टी पास करा, काही नाही तरी ऍटलिस्ट दोन तीन दिवसाच्या कालावधीसाठी पण. अशा आपल्या मुंबईमधून खूप जण आहेत की लास्टच्या तीन चार दिवसात येतात आणि आपल्या पालखीला जॉईन होतात. अशी खूप मुलं आहेत जी लास्टच्या स्टार्टिंगच्या तीन चार दिवसाला येतात, पालखीवर असतात, त्यांचं काम असतं, ते लोक निघून जातात बाबांचं दर्शन घेऊन. तर ट्राय करा, माझ्या मते तरी एकदा तरी एक्सपिरियन्स घेतला पाहिजे.
ओम साईराम. साई श्रद्धा मित्रमंडळ आयोजित पालखी पदयात्रा सोहळा दोन हजार पंचवीस, वर्ष सत्तावीसवे, मंडळाचं सत्तावीसवे वर्ष आहे. दुसरा दिवस चालू झालेला आहे, दुसरा दिवस संपलेला आहे. या ब्लॉगमध्ये मी सकाळी ब्रह्मांड ठाणेपासून ते दुपारच्या स्पॉट भिवंडी पाईपलाईनपर्यंत जे काही घडलं, जे काही आम्ही अनुभवलं किंवा जे व्हिडिओ मी काढलेले आहेत त्याचा ब्लॉग बनवत आहे. दुसरा दुसरा दुपारनंतर आम्ही निघालो स चार वाजता. चार वाजल्यापासून ते भिवंडी पाईपलाईन ते उडपी हॉटेल कोसंबी पर्यंत आम्ही किती गाण्यांवर नाचलो, नाचत नाचत आम्ही पालखी घेऊन आलो, पालखी नाचवली, ह्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की दुपारी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की बाबूदादांनी स्वतःच्या हाताने स्वतःच्या हाताने सर्व पदयात्रींना गमछा आणि टोप्या दिल्या. आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. आरती झा-, साईबाबांची आरती झालेली आहे. सर्व पदयात्री जेवून झोपलेले आहेत. दुसऱ्या दिवसामध्ये जे जे काही घडलं ते मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या परत भेटेन नवीन ब्लॉगसह भाग तिसरा घेऊन. ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. त्याच्या आधी या ब्लॉगमध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या नक्कीच कमेंट करून कळवा की जेणेकरून मी त्या चुका सुधारून चांगला ब्लॉग बनवून मी तुमच्यासमोर परत सादर करू शकतो. ओम साईराम.